दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक उत्सव सोहळा समिती नाशिकच्या वतीने चांदवड येथील होळकर नागरी रंगमहालजवळ गुरुवारी हिंदुस्थानचे युगपुरुष श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर जन्मोत्सव सोहळा रंगमहालसमोर साजरा करण्यात आला. यानिमित्त स्वराज्याचे शिलेदार सरदार किल्लेदार घराण्यातील 40हून अधिक वंशांचा सन्मान करण्यात आला. प्रारंभी स्वराज्याचे शिलेदार विविध घराण्यातील वंशांचे चांदवड शहरात आगमन होताच चांदवड येथील गणूर चौफुलीपासून त्यांची व अहिल्याबाई देवींची प्रतिमा ठेवलेल्या फुलांनी सजवलेल्या पालखीची तुतारी व छत्रधारी सेवेकरी ढोल ताशांच्या गजरात फुलांची उधळण करीत शहरातील प्रमुख मार्गावरून रंगमहालापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पॅरिस येथून आलेले युवराज होळकर राजघराण्याचे 16वे वंशज युवराज महाराजा यशवंतराव शिवाजीराव होळकर राजे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासह वंशजातांच्या हस्ते होळकर राजमाता गादी अहिल्यादेवींच्या पुतळ्याचे व मल्हारराव होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून तळी भंडारा करण्यात आला. प्रास्ताविकात आयोजक समाधान बागल यांनी अहिल्यादेवी सृष्टी अहिल्या स्मारक करण्यासाठी येथील महामार्गास अहिल्या राजमाता राजमार्ग म्हणून मंजुरी मिळण्याची मागणी करून रंगमहाल पर्यटकांसाठी खुला करण्यासाठी अपेक्षा व्यक्त केली. तर रंगमहालात कार्यक्रम घेण्यासाठी पुरातत्व विभागाने परवानगी नाकारल्याने आयोजकांनी पुरातत्व खात्याचा समाचार घेत स्पष्ट नाराजी व्यक्त केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी चांदवड येथील खोकड तलावास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तलाव नामकरणाचा प्रस्ताव केंद्र व राज्य यांना दिले असल्याची माहिती दिली. प्रमुख पाहुणे महाराजा यशवंतराव होळकर यांनी रंगमहालाच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेतले. यावेळी विविध समाजसेवक, होळकर शाही व्याख्याते, इतिहासकार यांचा मल्हार श्री विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, चांदवडचे माजी प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, सुभाष पवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून इंदोर संस्थान महेश्वराचे 16वे वंशज युवराज यशवंतराव शिवाजीराव होळकर, सुरगाणा संस्थानचे गादीपती रोहितराजे पवार, उदयसिंग पवार, तळोदा संस्थानचे अमरजीतराजे बारगळ, स्वप्नीलराजे होळकर आदींसह 40च्या वर संस्थांच्या प्रमुखांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी चांदवड police स्टेशनचे PI Kailas वाघ यांच्यासह पथकाने चोख बंदोबस्त ठेवला, तर पुरोहित अमोल दीक्षित व भूषण दीक्षित यांनी पौरोहित्य केले. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.